श्रावणाला सुरुवात झाली की गोड पदार्थांचीही सुरुवात होते. तर मऊ लुसलुशीत दाणेदार असा gulacha sheera, त्याचसोबत वालाची उसळ. श्रावण सोमवारसाठी आपला naivaidya तयार झालेला आहे. आणि अचूक प्रमाण असेल तर शिरा हा मऊसूत लुसलुशीत दाणेदार हा बनणारच. तर एक कप रवा घेतलेला आहे, एक कप गूळ आणि त्याकरता दोन कप पाणी, तीन ते चार चमचे तूप. तूप घालायचं नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. ह्या एवढ्या साहित्यातून मस्त असा मऊ लुसलुशीत आपला शिरा बनणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रुट्स वापरू शकता, नाही घातले तरी सुद्धा शिरा हा सुंदर होणारच. इथे आपण आता एका बाजूला दोन कप पाणी आणि एक कप गूळ घालून पाणी उकळवत ठेवणार आहोत आणि एका बाजूला आपण रवा भाजायला घेणार आहोत. कढईमध्ये मी एक चमचा तूप घालून काजू व बदामचे काप सोनेरी रंगावर परतवून घेणार आहे आणि त्याच उरलेल्या तुपावर आपण रवा भाजून घेणार आहोत. तर रवा एक तीन ते चार मिनिटं खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपलं पाणीही इथे उकळत आहे. तर पाणी घालताना एका हातामध्ये आपल्याला जे झाकण ठेवायचं आहे ते झाकण हातामध्ये घ्यायचं आहे आणि एका हातामध्ये उकळलेलं पाणी. पाणी थोडंसं घालून घेतल्यावर लगेचच झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या हातावर पाणी उडणार नाही. आणि एक मिनिटभर झाकण असंच ठेवायचं आहे. त्यानंतर जे उरलेलं पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे आणि आतल्यात रवा शिजून द्यायचा आहे. पाणी सगळं सोक झालं तर रवा आतल्यात शिजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड आणि जे ड्रायफ्रुट्स तळून घेतले होते ते घालून घेणार आहोत आणि एक अर्धा चमचा तूप घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं मिक्स करून पुन्हा एक मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. आपला दाणेदार लुसलुशीत gulacha sheera तयार झालेला आहे.
इथे आपण वालाची म्हणजे डाळिंबीची उसळ, तर झणझणीत रसरशीत अशी वालाची भाजी. तर इथे मी एक दिवस आधी वाल भिजत घातले होते, त्यानंतर त्यांना मोड आणायला ठेवले होते. तर चोवीस तासात वालाला किंवा इतर कडधान्यांना मोड कसे झटपट काढायचे याच्या काही खास टिप्स व ट्रिक्स सुद्धा आहेत. जर का याचा स्पेशल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घालून एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता फोडणीला घालून घेणार आहोत. इथे आपण साठवणीतला कढीपत्ता वापरत आहोत. तर वर्षभर कढीपत्ता कसा टिकवायचा ह्याची सुद्धा व्हिडिओ आपण चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर ती नक्की बघून घ्या. त्यानंतर फोडणीला आपण कांदा सुद्धा घालून घेतलेला आहे. कांदा सोनेरी रंगावर परतल्यानंतर आपण इथे हिंग घालून घेणार आहोत. हिंग न चुकता इथे वापरायचा आहे, कारण वाल पचायला थोडेसे हलके असतात. एक चमचा लाल तिखट, धणा जिरा पावडर आणि हळद. अगदी बेसिक मसाले आपण या भाजीत घालून घेणार आहोत. त्याचसोबत टोमॅटो सुद्धा परतवून घेतलेला आहे. बाकी इतर कोणतेही मसाले वापरायचे नाही आहे. इथे आपण जे आठ ते बारा दिवस कोकणी मालवणी घरामध्ये हे आवर्जून वाटण बनवलं जातं. तर हे वाटण आठ ते बारा दिवस तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि कोणतंही जेवण अगदी झटपट बनवू शकता, म्हणजे व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो. उसळीच्या भाज्या किंवा इतर कडधान्यांच्या उसळी आमटीसाठी तुम्ही हे वाटण वापरू शकता. तर ह्या वाटणाचा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड सुद्धा केलेला आहे, तो जरूर पहा. तर वाटणामध्ये आपण बरेचसे खडे मसाले, सुकं ओलं खोबरं वापरलेलं आहे. व्यवस्थित असं वाटप छानपैकी वाटण हे परतवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे जे वाल आहेत ते घालून घ्यायचे आहेत. एक ग्लास पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून आपण झाकण मारून एक सात ते आठ मिनिटासाठी भाजी शिजत ठेवायची आहे. तर सात ते आठ मिनिटानंतर आपली भाजी पन्नास टक्के शिजलेली आहे. त्यानंतर पुन्हा एक पाच मिनिट आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी मस्त अशी आतल्या आत शिजलेली आहे.
आता इथे आपण एक छोटासा तुकडा गुळाचा घालणार आहोत. गुळामुळे भाजीला एक विशिष्ट छान अशी चव येणार आहे. तुम्ही गूळ वापरायचा नसेल तर तो स्किपही करू शकता. वालही आपले शिजलेले आहेत, भाजी तयार झालेली आहे. हिरवीगार कोथिंबीर घालून आपला naivaidya तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन रेसिपींसहित पुन्हा भेटू.